श्री स्वामी समर्थ. एका मठामध्ये एक साधू राहत होता. तो स्वतःला खूप मोठा साधक म्हणून मिरवायचा. एक दिवशी तो गावकऱ्यांना सुद्धा म्हणाला की स्वामी स्वतः मला ओळखतात. त्यानंतर जेव्हा तो मठामध्ये दर्शनाला गेला तर स्वामी शांत बसले होते. ते त्याच्याशी काहीच बोलले नाही. त्याने काही क्षण वाट पाहिली बरं, पण नंतर त्याला प्रचंड राग आला. तो चिडून श्री स्वामी समर्थांना म्हणाला की स्वामी, मी रोज तुमचं नामस्मरण करतो, मग तुम्ही माझ्याकडे पाहत का नाही आहात? त्यावर श्री स्वामी समर्थ शांतपणे त्याला म्हणाले की जिथे मी आहे तिथे स्वामी कसे येतील बरं? या एका वाक्याने त्याचं डोकं झुकलं आणि त्याचा अहंकार निघून त्याने त्या दिवसापासून मनापासून नामस्मरण करायला सुरुवात केली. आणि तेव्हाच स्वामींचं हे मौन कृपेचं स्वरूप बनलं. श्री स्वामी समर्थ.